वडगाव नगरपरिषदेच्या वतीने विविध माध्यमातून मतदार जनजागृती. वडगाव नगर परिषदेच्या वतीने लोकसभा निवडणूक 2024 स्वीप कार्यक्रम अनुषंगाने विविध मतदार जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शालेय विद्यार्थ्यांची जनजागृती रॅली तसेच मानवी साखळीचे आयोजन करण्यात आले. या मतदार जनजागृती अभियानामध्ये आदर्श गुरुकुल विद्यालय पेठ वडगाव व श्री दिलीप सिंह यादव माध्यमिक विद्यालय पेठ वडगाव यांनी सहभाग नोंदवला. यापूर्वी नगर परिषदेच्या वतीने जनजागृती पर पथनाट्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. शहरातील प्रमुख चौकात या पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले. वडगाव नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी श्री सुमित जाधव यांनी प्रत्येकाचे मत महत्त्वाचे आहे, तरी 7 मे 2024 रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये वडगाव शहरातील मतदारांनी जास्तीत जास्त मतदान करण्याचे आवाहन केले. नगर परिषदेमार्फत आयोजित मतदार जनजागृती कार्यक्रमावेळी वडगाव नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी, वडगाव शहरातील शाळा व महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.